अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या आहे सर्वपित्री अमावस्या आणि सर्वपित्री अमावस्येला सर्वांनी आठवणीने आज जो मी तुम्हाला उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्ही आवश्यक करा. बघा, पितृ व वास्तुदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी उद्या बघा 2 ऑक्टोबर रोजी सर्वपित्री अमावस्या आहे आणि बघा त्याच दिवशी सूर्यग्रहण देखील आहे. आणि बघा, हा जो दिवस आहे तो पितृपक्षाचा शेवटचा दिवस मानला जातो. अमावस्या आणि पौर्णिमा लक्ष्मी मातेची आवडती तिथी असल्याने आणि बघा पुढच्याच दिवशी लगेच दुसऱ्या दिवशी लगेच शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होणार आहे. बघा, त्यामुळे मिठाशी संबंधित हा तुम्ही उपाय अवश्य करा. त्यामुळे काय होईल की लक्ष्मी मातेची कृपा आपल्या कुटुंबावरती सदैव राहील आणि घरातील वातावरण देखील सकारात्मक राहील. तर जाणून घेऊया हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे ते. तर बघा, मीठ हे बघा चंद्र, शुक्र आणि राहूचं प्रतीक मानलं जातं. बघा, याचा वापर केल्याने आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा संपुष्टात येते, आपली ग्रहस्थिती असेल ती सुधारते आणि आर्थिक स्थितीसुद्धा मजबूत होण्यास मदत होते. बघा, मीठ हे समुद्रामधून मिळालेले आहे, त्यामुळे बघा आणि लक्ष्मीसुद्धा समुद्रकन्या आहे, त्यामुळे मिठाला लक्ष्मीचा भाऊ देखील मानले जाते. लक्ष्मी देवी आपल्या घराकडे आकृष्ट व्हावी यासाठी वास्तुशास्त्रातही मिठाचे उपाय सांगितलेले जातात. तर बघा, ते उपाय काय आहेत हे मी तुम्हाला सांगते. तर बघा, अमावस्येच्या दिवशी ज्यावेळेस आपण घराची साफसफाई करत असतो त्यावेळेस मिठाच्या पाण्याने करावी. यासाठी फार नाही तर केवळ एक चमचाभर साधे मीठ जे असते, खडे मीठ, ते तुम्ही बादलीमध्ये पाण्यामध्ये टाकायचं आणि त्या पाण्याने आपली फरशी पुसून घ्यावी. यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. यासोबतच तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा मुक्काम जो आहे तो कायम ठरेल. तिचा बघा आशीर्वाद आपल्याला मिळेल. गुरुवार सोडून तुम्ही दररोज हा जो उपाय आहे तो तुम्ही करू शकता आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद जो आहे तर तो तुम्ही प्राप्त करून घेऊ शकता. हा जो उपाय आहे तो तुम्ही जसं मी सांगितलं तो फक्त गुरुवार सोडून इतर कोणत्याही दिवशी तुम्ही करू शकता. त्याचबरोबर बघा, अमावस्येच्या दिवशी काचेच्या ग्लासमध्ये तुम्हाला थोडेसे मीठ आणि पाणी टाकून नैऋत्य दिशेला हे ठेवायचं आहे. बघा, पाण्याची वाफ झाल्यास बघा ग्लास पुन्हा पाण्याने भरावा आणि हा जो उपाय आहे हा बघा त्या दिवसापुरताच करायचा आहे. असे मानले जाते की बघा हा जो उपाय आहे हा उपाय केल्याने व्यक्तीच्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता जी आहे तर ती भासत नाही. सर्वपित्री अमावस्येला इतर सुद्धा उपाय बघा सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी केले जातात. माशांना पिठाचे गोळे खायला देणे, त्याचबरोबर अन्नदान करणे, हे असे केल्याने आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी वृद्धी येते. आणि अमावस्येच्या दिवशी बघा पितरांना जल अर्पण करावे आणि जल अर्पण करत असताना त्याच्यामध्ये तुम्हाला काळे तीळ घालून जल अर्पण करायचे आहेत. आणि त्याचबरोबर बघा आपापल्या यथाशक्तीने तुम्हाला दान करायचं आहे. यामुळे काय होईल, आपल्या घरावरती जे काही आकस्मिक संकट वगैरे येतात ते येत नाहीत. अमावस्येला बघा पिंपळाच्या झाडाची पूजा केली पाहिजे, पाणी घालायचे पिंपळाच्या झाडाला आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जपसुद्धा तुम्हाला करायचा आहे. आणि झाडाला तुम्हाला 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि ही जी प्रार्थना आहे ती असं केल्याने ही जी आपली प्रार्थना असते ती त्रिदेवांपर्यंत पोहोचते. म्हणजेच काय, ब्रह्मा विष्णू महेश यांच्यापर्यंत ती पोहोचते. कारण बघा पिंपळाच्या झाडावरती त्रिदेवांचा वास असतो असे म्हटले जाते. बघा श्रीकृष्णाने गीतेमध्ये सांगितलेले आहे. बघा सर्व पितृ अमावस्येला बघा एखाद्या गरजूवंताला अन्न, कपडे किंवा बघा त्याला उपयोगी जे असणाऱ्या वस्तू ज्या तुम्ही दान केल्या ना तर आपल्याला जो शनिदेवांचा आशीर्वाद असतो तो शनिदेवांचा आशीर्वादसुद्धा लाभत असतो. त्यामुळे उद्याच्या दिवशी आहे ना तुम्ही नक्की ह्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.